महाड MIDC हद्दीमध्ये दिवसेंदिवस गुन्ह्यांचं प्रमाण वाढत असून यामध्ये महिलांवर अत्याचार, बलात्कार, चोरी, खून, खुनाचा प्रयत्न अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडतात. महाड तालुक्यामध्ये बिरवाडी विभागातील आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कारखानदारी आहे. या कारखानदारीमुळे विभागातील परिसरामध्ये काही ना काही घटना सतत घडत असतात. MIDC विभागातील नामांकित असलेल्या कोप्रान कंपनीतील एका ऑपरेटरनं दारू पिऊन कंपनीतील एक्झिक्यूटिव्ह एचआरला जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याची घटना घडली आहे. ही घटना 29 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 5:30च्या सुमारास घडली असून आरोपी अर्जुन सखाराम पवार, राहणार कळवळी, तालुका पोलादपूर यानं दारूच्या नशेत कंपनीमध्येच लोखंडी रॉड घेऊन तसंच आरडाओरड करून कंपनीतील HR Yogesh Sundarrao Sakpal, राहणार शिवाजीनगर, पोलादपूर यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. ही घटना पाहून MIDCमध्ये भाईगिरी वाढत चालली आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. महाड MIDC police Thane इथं आरोपी अर्जुन सखाराम पवार याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 85(1) आणि भारतीय न्याय संहिता कलम 351(2) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार PS Pawar या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.